नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवाजी गायकवाड कृषी मित्र चॅनलमध्ये आज पुन्हा तुमचं स्वागत आहे. आपण एक महिन्यापूर्वी करडई पिकाबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितली होती. करडई हे पीक रब्बी हंगामातील उत्तम तेलबिया असणारं पीक आहे. यामध्ये तुम्हाला लावणीपासून ते काढणीपर्यंत टोटल मार्गदर्शन दिलेलं आहे. आपण अशाच एका करडई प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहे आणि हा करडईचा प्लॉट जो आहे एक नंबर एक आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवण्यासाठी खास हा व्हिडिओ मी बनवत आहे. या करडईला जवळपास 2 महिने होत आलेले आहेत, जवळपास 2 महिने झालेच आहेत आणि या करडईला ह्या शेतकऱ्यांनी एक पाणी दिलेलं आहे आणि एक फवारणी केलेली आहे. तुम्हाला थोडक्यात सांगतो, बघा एक करडई पीक, त्या जवळपास या करडईला फुटवा करडई पिकाला फुटवा होत नाही, पण ह्या ठिकाणी बघा किती प्रमाणामध्ये याला फुलाची लागण होणार आहे, ह्यामध्ये तुम्हाला थोडक्यात सांगतो. बघा हे करडई, आता बघा एका झाडाला किती फुलं लागतील जवळपास बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, जवळपास एका झाडाला 10 ते 15 फुलं लागायची शक्यता आहे. कारण जेवढा याने फुटवा केलेला आहे वरच्या साईडला जेवढा फुटवा केलेला आहे तेवढ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी फुलं लागण्याची शक्यता आहे. तेवढ्या प्रमाणामध्ये फुलं लागतील हे मला खात्री आहे. कारण कसं आहे, या करड्याला ह्या शेतकऱ्यांनी एक पहिली फवारणी केली, त्यामध्ये आदास्का कंपनीचा 28 28 0 आणि या ठिकाणी थोडी लहान प्रमाणात आळी लागली होती आणि मवा पण होता, त्यामुळे या शेतकऱ्यांनी कीटकनाशकमध्ये रोगर नावाचं एक कीटकनाशक टाटा कंपनीचं घेतलं होतं. त्यामुळे टोटल मवा हा या ठिकाणी कुठला म्हणजे राहिलेला नाही, टोटल मवा संपलेला आहे. बघा तुम्ही हा करडं पाहू शकता, एकच झाड आहे करड्याचं, कशा प्रकारे या करड्याची वाढ झालेली आहे बघा. टोटल जवळपास 10 ते 15 फुलं लागायची या झाडाला शक्यता आहे. तुम्ही पाहू शकता हे करड्याचं झाड कशा पद्धतीने आलेलं आहे. अशा पद्धतीने जवळपास 50% या करड्याचे झाडं ह्या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे शेतकरी समाधानी आहे. आणि ह्या शेतकऱ्याला आपण सांगितलं होतं की फवारण्यासाठी 28 28 0 रोगर बुरशीनाशकमध्ये त्यांनी साधंच M45 घेतलं होतं आणि टॉनिकमध्ये त्यांनी घेत असताना किरण कंपनीचं ऑर्गॅनिकचं बॉफ नावाचं टॉनिक त्या ठिकाणी त्यांनी फुलासाठी घेतलं होतं. त्यांना आपण किरण कंपनीचं बॉफ अशा प्रकारचं सजेशन केलं होतं, त्यामुळे त्यांनी बॉफ आपलं किरण कंपनीचं बॉफ हे औषध त्यांनी फवारलं होतं. तर अशा प्रकारे त्यांनी कीटकनाशकमध्ये रोगर, टॉनिकमध्ये बॉफ, खतामध्ये 28 28 0, अशा प्रकारे त्यांनी फवारणी केली होती आणि ह्या शेतकऱ्यांची फवारणी जवळपास सक्सेस झाली आहे. कारण की मी या करडेला मवा पाहिला होता, टोटल मवा पूर्णपणे मवा निघून गेलेला आहे, आळी पण या ठिकाणी राहिलेली नाही. आणि जर फुटवा जर म्हणला तर फुटवा कसा असतं करडईचं तो का बघा, असं एकच झाड असतं मुळातून, त्याला असं बुडातून असं फुटवा होत नसतो इतर पिकासारखं. पण हे वरच्या साईडला बघा, हे बघा कसं आले, वरच्या साईडला जे असतं अशा प्रकारचं जे फाटे निघतात त्या प्रत्येक फाट्याला एक एक फूल लागत असतं. त्यामुळे या झाडाला कमीत कमी ते 15 ते 20 फुलं लागायची शक्यता आहे. अशा प्रकारे ही जी व्हरायटी आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठाने संशोधित केलेली फुले करडई ही व्हरायटी आहे. आणि ही व्हरायटी आहे पाण्याची व्हरायटी आहे, त्यामुळे पाण्याची आणि काटेरी अशा प्रकारची व्हरायटी आहे. आणि ही जी व्हरायटी आहे छान प्रकारे या शेतकऱ्यांनी याला पाणी देऊन फवारणी करून सक्सेस केलेली आहे. आणखीन एक 2 महिन्यानं किंवा 1.5 महिन्यानं हे करडई पीक निघल, त्यावेळेस आपल्याला या शेतकऱ्याने खरंच कशा प्रकारे या करडईला जपलेलं आहे, कशा प्रकारे फवारणी केलेली आहे आपल्याला पूर्णपणे समजणार आहे. पण थोडक्यात बघा, हे करडईचं झाड कशा प्रकारे वाढलेलं आहे. जवळपास 15 ते 20 फूल या करडईला लागतील असा अंदाज आहे. हे पूर्ण प्लॉट बघा, करडईचा टोटल प्लॉट बघा, अशा प्रकारचे करडई या ठिकाणी आलेले आहे. माझं सर्व शेतकऱ्यांना विशेष आव्हान आहे की ज्या शेतकऱ्यांनी करडई पीक केलेलं आहे त्या शेतकऱ्यांनी 2 पाणी जरी दिले करडईला तर करडई पूर्णपणे सक्सेस होणार आहे. पण करडईवर जो पडतो शक्यतो मवा पडतो, आळी शक्यतो साधारण पडत नाही, पण मवा पडण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे शेतकऱ्यांनी मवा हे कीड पूर्णपणे नाहीशी करायची असेल तर रोगर नावाचं कीटकनाशक तुम्ही फवारणं गरजेचं आहे. ह्या शेतकऱ्यांनी रोगर कीटकनाशक फवारल्यामुळे कुठलाही मवा राहिलेला नाही. अशा प्रकारे इतर शेतकऱ्यांनी पण <clears throat> चांगल्या प्रकारचं रोगर फवारणी करून घ्यावी. टॉनिकमध्ये तुम्ही तुमच्या दुकानात, जवळच्या दुकानात जे टॉनिक अवेलेबल आहे, टाटा कंपनीचं टाटा बहार असेल, भूमफ्लावर असेल किंवा केरन कंपनीचं जर बॉफ भेटलं तर सर्वात उत्तम राहील. आणि खतामध्ये तुम्ही 28-28 झिरोचा ह्या शेतकऱ्यांनी प्रयोग केलेला आहे आणि तो प्रयोग सक्सेस झालेला आहे. <clears throat> कशामुळे हे बघा, फवारणी करण्यापूर्वी फक्त 1 ते 2 असे फुलं यायची कंडिशन होती, पण फवारल्यानंतर जवळपास 10 ते 15 फुलं येतील अशा प्रकारचं त्या ठिकाणी फांद्या फुटलेल्या आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांना खरंच फायदा होणार आहे. पहा तुम्ही एकदा हे करडई बघा, कशा प्रकारचे करडई आलेलं आहे. एकच झाड आहे, अशा प्रकारचं करडई आलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फवारणी करत असताना चांगला योग्य सल्ला घेणं गरजेचं आहे. योग्य फवारणी करून, पाणी देऊन अशा प्रकारे तुम्ही करडईची म्हणजे सांभाळणं करा. कारण कसं आहे, मार्केटमध्ये मागच्या वर्षी करडईला जवळपास 10,000 क्विंटल भाव होता आणि यावर्षी पण 10,000पेक्षा जास्त होईल. कारण करडईचं जे पेरणी क्षेत्र आहे त्या महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे मागच्या वर्षीपेक्षा निम्म्याच्या निम्म क्षेत्र झालेलं आहे. म्हणजे मागच्या वर्षी 5% करडईची पेरणी होती, यावर्षी 2 ते 3% फक्त करडईची पेरणी आहे. त्यामुळे करडईला हमखास भाव राहणार आहे. ज्या शेतकऱ्याचं उत्पादन नंबर 1 येणार आहे त्या शेतकऱ्याला खरंच हरभऱ्यापेक्षा करडई यावर्षी खरंच परवडणार आहे, हे मला उत्पादनानुसार जाणवत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी करडई पेरली असं बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत आहे आपण करडई पेरली आणि उत्पादन कमी होईल. हो, काय अडचण नाही, उत्पादन कमी झालं तर चालेल, पण तुम्हाला उत्पादनपेक्षा भाव पण खूप राहणार आहे. समजा तुम्हाला एकरी 5 क्विंटल जरी करडई झालं, समजा 11,000 रुपये भाव आला, 11 पंचे म्हणजे 11 पाची 55, तुम्हाला जवळपास 55,000 रुपये भाव या करडईला भेटणार आहे एकरी. त्यामुळे इतर पिकापेक्षा करडई तुम्हाला खरंच यावर्षी परवडेल अशी माझी खात्री आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आणखीन एखादी फवारणी करून, आणखीन एखादं पाणी देऊन तुम्ही जर करडईला जपलं तर उत्तम प्रकारचं उत्पादन निघेल. आणि आपले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर आपला व्हिडिओ कसा आवडला हे तुम्ही आपल्या कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. धन्यवाद. कृषी मित्र शिवाजी.